मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेजवळ बसची ट्रॅक्टरला धडक बसून खोल खड्ड्यात पडल्याने 5 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहेत. सर्व जखमींना जवळच्या MGM रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, अशी माहिती नवी मुंबईचे DCP Pankaj Dahane यांनी दिली आहे. आज भाविक असलेली बस डोंबिवलीच्या केळझर गावातून पंढरपूरला जात होती. आषाढी एकादशीनिमित्त हे लोक खासगी बसमधून पंढरपूरला जात होते. बस ट्रॅक्टरला धडकून खड्ड्यात पडली. यामध्ये 42 जण जखमी झाले आहेत. त्यांना MGM रुग्णालयात हलवण्यात आले आहे, तर 3 जणांना सरकारी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. डॉक्टरांनी 5 जणांचा मृत्यू झाल्याची पुष्टी केली आहे. या अपघातामुळे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरील मुंबई लोणावळा लेनवरील वाहनांची वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. क्रेनच्या सहाय्याने बस बाहेर काढता आली आणि तब्बल 3 तासानंतर लेनवरील वाहतूक पूर्ववत सुरू करण्यात आली.
एका ट्रॅक्टरला आदळून त्यांच्यामध्ये अपघात झालेला आहे. बसमध्ये एकूण 54 लोक होते. त्यापैकी आतापर्यंत आपण 42 लोक MGM हॉस्पिटलला उपचारांसाठी हलवलेले आहेत. त्याचप्रमाणे 3 लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये MGM हॉस्पिटलला 2 आणि सरकारी हॉस्पिटलला 3 अशा 5 लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे. बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी 7 ते 8 लोक जे आहेत त्यांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक इतर लोक आहेत ते सेफ आहेत.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, लोणावळा.